हॅलो, कुठं आहे तू?
बोल, काय म्हणतो?
फोन काऊन नाही उचलला?
थोडा कामात होतो मी.
तुला माहित आहे ना आपल्याला आज पळून जाऊन लग्न करायचं आहे.
हाव हाव, लक्षात आहे ना, पण माझ्याजवळ पैसे नाही ना.
पैशाची चिंता करू नको, 1.5 लाख रुपये आहे माझ्यापाशी.
काय 1.5 लाख? 1.5 लाख आता आपलं सगळं होते.
ये मग रात्री.
येतो मग रात्री.
अरे राम राम प्रकाशजी.
राम राम राम.
काही तरास गिरास झाला काय याच्या वेळेस?
काय राजो, मी दुसऱ्या राज्यात राहतो काय? तुमच्या पाशीच का?
अरे तुमच्या घरचे नाही दिसून राहिले.
छे गेली तीर्थले.
आमच्या इतकं वेळ तसंच आहे, ते गेले तीर्थयात्रा. आजूबाजूचे कोणी रिश्तेदार कोणी आणलं नाही काय?
काय आणता होते इले, छे मुळे भल्लेच जायचे.
म्हणूनच पोरगा एवढा काय आहे काय?
पहिले पोरगी दाखवा.
बरं ठीक आहे, या बसा, या या बसा.
मी काय म्हणतो, जरासं लवकर लवकर उरका.
बोला. बरं ठीक आहे ना.
आज आहे बाजाराचा दिवस.
हा
बाबा कोण ये?
अरे आपल्या गुड्डीला पाहुणे आले आहे ना, पाहिले पोरगा आहे ना.
कोण ह्या एवढा काय? बरं झालं मग गुड्डी पळून गेली.
अरे काय म्हणताय हा? तुमची गुड्डी बाजी म्हणते.
नाही ना, हो आहे ना. अबे येऊ का कानावर? आहे ना गुड्डे. ये बाई गुड्डे, ये इकडे.
बाबा चमत्कार कधी झाला?
हे पाय.
हो पोट्ट्या इकडे.
काय?
कुठं गेली तुझी माय?
ते गेली तीर्थाले.
कशी बया आहे बे तुझी माय? उठली सुटली का तीर्था, उठली सुटली का तीर्था. आपल्या गुड्डीले आज पाहुणे पाहायला येऊन राहिले ना.
ते तर गेली पळून.
कुठं? कोणासोबत?
हे तर माहित नाही मला, पण तिनं जाता जाता सांगितलं होतं का बाबाला सांगतो तुमच्या लग्नाचा खर्च वाचला म्हणे.
अबे त्या रोखला कोण नाही?
काय बाबा तुम्हीच तर म्हणा गुड्डीले कोणी रोकटोक नाही करायचं, जिकडे जाईन तिकडे जाऊ द्या. आता ते गेली पळून, ये ना आता.
अरे देवा, हे काय झालं रे बाबा माझ्यासोबत रे? अरे देवा, हे काय झालं रे बाबा, काय झालं?
बाबा ये ना आता, तुमच्या लाडाची गुड्डी तर गेली उडून.
अबे चुप, आपल्या पोरीची बदनामी करता काय? बाबा काय झालं? आपले गुड्डे.
काय बाबा, आपली गुड्डी मेली?
अबे चुप, आपले गुड्डे पळाले कोणासोबत तरी.
ह्याच्या माय बीन एवढूच टेन्शन.
तुम्ही टेन्शन नका घेऊ. अशी कोणची समस्या नाही ज्याचा आपल्यापाशी समाधान नाही. ठेवा फोन, होऊन जाईल तुमचं काम.
उठ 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 उठ. हे काय करून राहिला?
त्या काळीनं कधीपर्यंत गड्डा खोनसा? यांना बाताच गड्डा होते ना, धनीच आहे ना.
अबे धनासाठी खाणून राहिलो का तो गड्डा? आम्ही ज्यावेळी टेन्शनच्यात असतो ना तो असेच गड्डे खांदत असतो.
तुम्ही टेन्शनच्यात काऊन आहे?
मग गुड्डीले पाहुणे येऊन राहिले पाहाले.
मग तेल्या गड्ड्यात दाबता काय?
अबे मग गुड्डी कॉलेजले गेली आहे, आता मी त्या पाहुणेले काय दाखवू? अरे अंकुश, त्या जोड तर सऱ्या गोष्टीची तोड आहे.
मग
एखादी पोरगी आणून देणं.
ओ संजय भाऊ, पोरगी का किराणा दुकानातला सामान होय काय? पैसे द्या आणि घेऊन या. काही बोलता राजे हो, शोभते का तुम्हाला असं?
अबे आपण त्या पोरीले पूर्ण कायले दाखवू, असा घुंगटा घेऊ ना.
मग हा बरं संजय भाऊ, पाहतो खरी राजे हो, पण ह्या गोष्टीचे पैसे लागन.
अरे तू ह्या गोष्टीचे काळजी कायले करतो, तू या काम होऊन जाईल.
बरं ठीक आहे, तुमचंही काम होऊन जाईल.
हा बर ठीक आहे.
मग येतो हा, टेन्शन नका घेऊ.
असा झाला.
हो संजय भाऊ, या इकडे.
अरे काय झालं प्रकाशजी?
हे तर राजा माणसासारखी दिसते.
अरे हे माणसाची पोरगी आहे तर माणसासारखी दिसल ना. हे जनावर जनावरासारखं लेकरू जनावरासारखं दिसल ना.
हो बाबा तू बस ना. एक तर मला कोणी पोरगी दाखवून नाही राहिलं. ही माणसासारखी दिसो की जनावरासारखी दिसो, मला पोरगी पसंत आहे. हो मामाजी, मला तुमच्या पोरीसोबत एकट्यात बोलायचं आहे.
ठीक आहे ना. अरे अरे लोक काय करून आला?
काय झालं? अरे मी थोडस तिला पर्सनल चेक करतो ना.
ते बाहेर विचार, अंदर नको विचार. चल चल बाहेर. अहो बाई गुड्डे, तुला काही केलं तर नाही ना?
मी आणि तुझ्यासारखी पोरगी अजूनही नाही पाहिली. मला का तू लय आवडली. तू टेन्शन नको घेऊ. मी खाली गोरवाची क्रीम आणली आहे, मग ते लावून बाप गोरा होतो. मग आपण कधी हनीमूनसाठी शिमल्याला जाऊ. मग तुला मी पसंत आहे ना? बाबा, पोरगी मला बल्ली पसंत आहे, करून टाका पक्क.
ठीक आहे संजय भाऊ, लावा टिक्के मग.
गुड्डी, ओ गुड्डी, गुड्डी, काल रात्री म्हणे ना तू हिम्मत असेल तर मला घेऊन जाय. मी आज हिम्मत विकत आणली, हिम्मत.
का हो पाहुणे बुवा, हिम्मत कुठं विकत भेटते?
अरे हिम्मत कायची हो, तो देशीची एक बंदी कटर मारून आला.
अरे परकाजी, ह्या कोण होय?
अरे ह्याच होय गुड्डीवर प्रेम करतो.
ह्या
एक्सक्यूज मी, मी पण पावर विकत घेतला.
या पावर कुठे विकत भेटते?
अरे कायचा पावर हो, या एक इंग्लिशची क्वार्टर मारून आला बंदी.
आता ह्या कोण हो?
गुड्डी याच्यावर प्रेम करते.
थांबले का मी राहिलो ना.
का राजे हो, हे तुमची पोरगी हो का महाराष्ट्र बँक हो जिथं तिथं खातं खोललं? आता ह्या कोण हो? का हो, तुमची हिच्या संग लफडा होतं का?
काय माझ्या संग विचारला पण आता तर. अरे बा, मी बामण आहे, मी साक्षीदार नावाने आलो.
का बाबा, मग आपण कोण होय?
आपण रावण होय. पोरीले उचलून घेऊन जाऊ.
ते साक्षी कोण नाही होऊ शकत. मी आईले 1.5 लाख रुपये दिले आहे.
मी साक्षगंध उद्या मला 1.5 लाख रुपये घेणार आहे.
आम्हाला 3 लाख द्या, आम्ही चाललो जातो.
हे काही नाही, जो पहिले आला गुड्डी त्याची. एका ST ची सीट होय काय, ज्यांना रुमाल टाकला सीट त्याची.
हे काही नाही बाबा, आता हे लग्न नाही लग्न, आता स्वयंवर होईन स्वयंवर. तो मेंढकीचा डोळा फोडन, गुड्डी त्याची.
काय ना धनुष्यानं?
नाही, गोट्यानं.
मग जर तिघांना जर डोळा फोडला तर?
मग तिघायची. सोमवार मंगळवार तुई आली, बुधवार गुरुवार तुई, शुक्रवार शनिवार माई.
हो बाबा, मग रविवारी कोणापाशी?
रविवारी मायापाशी.
अबे चुप साले, मी का सत्तेदारांची पोती आहे का? आज याच्या घरी, उद्या त्याच्या घरी, परवा याच्या घरी.
का बे, ह्या तो अर्धा माणूस हो.
अबे अर्धा नाही, मी बंदचा बंदच माणूस आहे.
का रे, तुम्हाला हनुमूनले शिमलाला घेऊन चालला होता ना? शिमला मिरची घ्यायची अवकाश आहे तुझी? अबे पोरगी पाहिले कोणी सायकल नेत असते का भिकार चोटा?
ओय बराबर आहे.
थांब थांब थांब, त्यापाशी येतो. अरे भिकार चोटा, कटोऱ्यासारखी तू शकल हाय, तू पोरीले घेऊन पळून चालला होता, ते तिच्या पैसे न तुला लाजगीज नाही वाटत काय रे?
लाज कशी वाटून येले? लाज शरम विकूनच यानं कपडे घेतले.
ओय, लाज नाही निघली, सोयाबीन निकला मग कपडे घेतले.
पा पा पा, चोर आहे का नाही? या माया गुड्डीला घेऊन चालला होता चोरून.
इकडे असा कानाखाली वाजन ना, येणाऱ्या 3 दिवाळीपर्यंत कानात आवाज गुंजन.
मी गुड्डी शिवाय जगू शकत नाही, मी मरून जाईन.
अबे गुड्डीच्या चक्रात 3 मेले, तू चौथा आहे मूर्खा. तुले 1.5 लाख दिल्यापेक्षा 2 म्हैशी विकत आण, त्याचं दूध विक, लिहून देतो येणाऱ्या 2 वर्षात गुड्डी सारख्या 4 लाख त्या मांग.
100च्या का 500च्या?
काय?
स्टॅम्प पेपरवर लिहून देता ना?
अबे
ओ बाबा, बाबा.
अरे ते सोडा पहिले, ॲम्ब्युलन्स बोलवा.
काय झालं त्या बापाले?
मा बाबा चौथा अटॅक आला.
अबे मूर्खा, चौथा अटॅक नाही होते, थांब मी बराबर करून देतो. आता तुमच्यासाठी पहा काय काय बना लागून आलं. आता तर आमचा पूर्ण व्हिडिओ पाहसान.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
आणि कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गावातल्या तमाशाचा 21वा भाग लवकरच येणार आहे. धन्यवाद.